उष्णता कमी करण्यासाठी दहा सोपे उपाय अनेकांच्या अंगात उष्णतेचं प्रमाण जास्त असतं त्यामुळे अशा व्यक्तींना कोणत्याही ऋतूमध्ये उष्णतेचा त्रास जाणवू शकतो अनेक जणांना या काळात डोळ्यांची आग होणे छातीत जळजळणे जल अंगावर उष्णतेची फोड येणे अशा तक्रारी जाणवतात त्यामुळे शरीरातील उष्णता कमी करण्याचे काही घरगुती उपाय आज आपण बघणार आहोत शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी मनुके हा सर्वोत्तम पर्याय आहे दररोज रात्री कोमट पाण्यात मनुके भिजत ठेवायचे आहे सकाळी उठल्यावर हे मनुके पाण्यासकट चावून खायचे आहे ताकामुळे शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते त्यामुळे दररोज दुपारी जेवण झाल्यावर ताक प्यावं मात्र रात्रीच्या वेळी कधीही ताकाचं सेवन हे करू नये सब्जा रात्री काचेच्या भांड्यामध्ये भिजत घालून सकाळी खडी साखर घालून उपाशी पोटी घ्यावा कायम सकस आणि पौष्टिक आहार घ्यावा तसेच सकाळ आणि दुपारचे जेवण वेळेत आणि लवकर करावे भरपूर पाणी प्यावं तसेच माठातील पाणी पिण्यावर भर द्यावा शक्यतो फ्रीजमधील गार पाणी पिण्याचं टाळावं शक्यतो जेवताना पुदिन्याचा वापर जास्त करावा पुदिन्याची चटणी करून देखील जेवताना त्याचा आहारात समावेश करता येईल कधी कधी नाईला जाणे आपल्याला स्पायसी फूड म्हणजेच मसालेदार पदार्थ खावे लागतात आणि ते खाण्यात आल्यावर ते थोड्या वेळाने लगेच कोकम सरबत घ्यावं आहारात दूध दही तुपाचं सेवन करावं तुपाचा, तुपाचा गुणधर्म थंड असल्याने पोटात थंडावा आणि उष्णता कमी करण्यास मदत करतं ताक घेताना त्यात पुदिना धने जिरे पूड हिंग घालून घेतल्यानं आपल्याला अधिक फायदा होतो तसेच रोज रात्री तळपाय हाताला तेल लावून काशाच्या वाटेने पाय घासावेत यामुळे झोप शांत लागते हातापायाची उष्ण होणारी जळजळही तुमचे पाय थंडगार फूड बाथमध्ये मध्ये ठेवा ही पद्धत तुमच्या शरीराला थंड करते आणि तुम्हाला एका जागी बसून आराम करण्याची परवानगी देते तुम्हाला फक्त एका बादली थोडे थंड पाणी आणि बर्फाचे तुकडे घालावे लागतील तुमचे पाय सुमारे वीस मिनिटे भिजवा थंड होण्याच्या प्रभावासाठी तुम्ही पेपरमिंट आवश्यक तेलाचे काही थेंब देखील घालू शकता तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद